राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 27 जानेवारी 2024. तर आपला पुढील 3 दिवसासाठी हवामान अंदाज म्हणजेच 27, 28 आणि 29 तारखेदरम्यानचा. त्या वातावरणामध्ये आपण पाहत आहोत की ह्याच्या अगोदर म्हणजे 4-5 दिवस वातावरण हे क्लिअर होतं, त्याच्यामध्ये निरभ्र आकाश होतं. पण आता ह्या 3 दिवसामध्ये म्हणजे 27, 28 आणि 29 तारखेला थोडे अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता राज्यामध्ये. तर त्यामध्ये पुढील कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहू. तर मराठवाड्यामधील सर्वात प्रथम जालना, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडे ढग व ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पण पावसाची शक्यता नाही. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पंढरपूर ह्या भागामध्ये सुद्धा, पंढरपूरच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा ह्या भागामध्ये सुद्धा अधूनमधून थोडे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि तसेच पुणे इथे सुद्धा ढगाळ वातावरण, म्हणजे ढगाळ वातावरण असे जास्त नाही, फक्त ढग दिसतील तिथे, म्हणजे ढग जे आपल्याला वातावरण क्लिअर होते त्याच्यापेक्षा थोडेसे ढग दिसून येतील, पण इथे सुद्धा पावसाची शक्यता नाही तशी. तसेच आता पश्चिम महाराष्ट्र, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढग ढगाळ वातावरण, तिथं ढगाळ थोडे ढगाळ वातावरण ह्या 3 दिवसामध्ये अधूनमधून राहण्याची शक्यता आहे, पण तिथे सुद्धा अशी पावसाची शक्यता नाही. म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं तर राज्यामध्ये तशी पावसाची शक्यता नाही, फक्त ढग ढगाळ वातावरण दिसून येईल, पण पावसाची शक्यता नाही. त्यामध्येच म्हणजे आपल्याला गहू, हरभरा आणि ज्वारी या पिकासाठी हे चांगले वातावरण आहे, तसे पोषक वातावरण आहे, तर कुठलीही पावसाची चिंता नाही, हा अंदाज आहे. आणि माऊली चिकणे हा अंदाज आहे. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.